नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह कुमार राहुलभाई पाटील यांचा मथुर याचा आज वाढदिवस. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींनी, मथुर प्रेमींनी आज मित्रांनो मथुरला वाढदिवसानिमित्त अ, शुभेच्छा दिल्या आहेत. आणि मित्रांनो, आजच मथुरच्या वाढदिवसानिमित्त एक नवीन खरेदी राहुलदा पाटील यांच्या दावणीला न्यू अ, आदत किंग sarja मित्रांनो नवीन अ, खरेदी आजच झाली आहे. मधुभाऊ तेजिनकर, धना तेजिनकर, प्रकाश तेजिनकर, ब्रह्म गव्हाण यांची विक्रमी विक्री आहे. तर राहुलभाई पाटील यांनी तब्बल चार लाख एकवीस हजार रुपयाला ही नवीन खरेदी मित्रांनो केली आहे. आणि याच्यापुढे मित्रांनो कधी पळणार याच्याबद्दल काही अपडेट नाही, परंतु अपडेट आली तर नक्की सांगेल. तर मथुरच्या दावणीत मित्रांनो अजून एक टॉपचा नंदी आला आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा नंदी भविष्यात राहुलभाईंचं नाव नक्कीच करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.